आपल्यासोबत वंचित आघाडीचे उमेदवार देवराम लांडे आहेत. कालच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांची हकालपट्टी झालेली आहे. देवरामजी लांडे, काय सांगाल?
नमस्कार वाणी साहेब, मी तर खरं तर हकलपट्टी म्हणणार नाही, पण ही टिंगलपट्टी झाली. टिंगलपट्टी टिंगलपट्टी माहिती आहे का?
काय टिंगलपट्टी?
हा समाज माझ्या मागे आहे आणि मी तिकीट पवार गटाकडे मागितली होती. मग माझा त्या पक्षाचे काय संबंध?
तुम्ही अजित पवारांच्या पक्षात नव्हते?
अहो मी तिकीट कोणाकडे मागितली होती? माझ्या
नाही, तिकीट मागणं वेगळं, पण तुमचा मूळ पक्ष अजित पवारांचा होता ना.
अहो त्यांच्यातच तालमेल नाही, त्यांच्यातच एवढी फुटाफूट झाले, कोण कुठल्या गटात तपास लागत नाही. ते
अरे बच्चा बच्चा कहता है देवराम लांडे सच्चा है। अरे बच्चा बच्चा कहता है देवराम लांडे सच्चा है। लांडे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
वाणे साहेब, ही जनता माझ्या मागे आहे. माझी काय हक्कलपट्टी, माझी जनता त्यांची हक्कलपट्टी करणार.
आता मला एक सांगा, तुमच्या समोर सगळे तगडे उमेदवार आहेत, पैशावाले आहेत, जन्मत असलेले उमेदवार आहेत. तुमचं पण जन्मत आहेच, नाकारू शकत नाही, पण तुम्हाला एक मर्यादा आहेत. आदिवासी भाग पूर्व पट्ट्यामध्ये प्रतिसाद कसा मिळतो आणि समोरचे तगडे उमेदवारांशी सामना कसा करणार?
वाणी साहेब, मी तळागाळातला उमेदवार आहे. मी काल आनाला गेलतो, तिथं जेसीबी वरून गुलाब पुच्छ घेऊन माझी मिरवणूक काढली. म्हणजे मी नुसता आदिवासी नाही, मी सर्व सामान्य जनतेचा उमेदवार आहे आणि मी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्व जाती धर्माची माणसं आहेत, त्याच्यात तुम्ही पण आहेत. तुमचं पण मत मलाच आहे, फक्त तुम्ही आता मीडिया म्हणून इकडे येत आहे, पण तुमचं
लांडे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा, येऊन येऊन येणार कोण?
जनतेपुढे कोण नाही. ही निवडणूक जनतेने हातात घेतले आणि मी अगदी खुशी खुशी आहे, खुशी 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 खुशी.
आता तुम्ही आदिवासी समाजाचे नेते आहात. मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील आंदोलन करतायत. मराठ्यांना आरक्षण द्यायला हवं का? तुमची भूमिका काय आमदार झाल्यावर?
त्यांना आरक्षण दिलंच पाहिजे. आमचं आरक्षण जे हक्काचं आहे आमच्यातून कोणाला देऊ नको, पण मराठी समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक जातीला मिळालं पाहिजे. आमचा कुठल्या जातीला विरोध नाही. आणि
सत्यशील शेरकर तुमच्या विरोधात आहेत, त्यांना प्रतिसाद चांगला मिळतोय. आदिवासी समाज शरद पवारांच्या पाठीशी असं सांगितलं जातं.
वाणी साहेब, तुम्हीच बातम्या करताय. पाचशे रुपये रोजाना आणलेली माणसं उठून जातात आणि खुर्च्या रिकाम्या दिसतात.
कशाला कोणा टीका करायला येता? ही रोजंदारीची माणसं नाही. इकडे कॅमेरा फिरवा, ही माणसावर हात करा. ही माणसं आहेत ना, ही रोजंदारीची नाही.
आमच्या स्वखर्चाने आम्ही देवरामसाठी आलेलो आहोत.
घ्या पत्र घ्या.
त्यांचं म्हणणं घेतलेलं आहे.
त्याच्यामुळं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. तेवीस तारखेला गुलाल हा खुशी खुशी हा आमचाच आहे.
विघ्नहर कारखान्याच्या
वंचित बहुजन आघाडीचा.
विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून आदिवासी भागासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी काही पाईपलाईन योजना राबवलेल्या होत्या शेतीसाठी सुद्धा. त्या योजना कार्यान्वित झाल्या, त्याचं पुढे काय झालं कळलंच नाही.
नो कमेंट. मी आता निर्णय घेतला, नो कमेंट, कुणावर टीका करायची नाही अशा प्रकारचा मी म्हटले.
पण त्या पाईपलाईन योजना चालू झाली नाही याला जबाबदार देवराम लांडे अशी पण टीका होते.
हे बघा, हात मला तर बोलायचं नाही, कुणाला काय टीका करायची ती करू द्या, पण माझा म्हणणं आहे की ही जी रखडलेली कामं आहेत तेवीस तारखेला मी आमदार झाल्याच्या नंतर ही सगळी कामं मी मार्गी लावणार.
जुन्नरच्या जनतेने देवराम लांडे यांनाच का स्वीकारावं?
मी रस्त्यावरचा आमदार आहे, रस्त्यावरचा आमदार आहे. अपघात झाला, फोन आला, सुटला. एखाद्या माणसावर अन्याय झाला, फोन आला, सुटला. दवाखान्यामध्ये अडचण आली, फोन आला, सुटला. आणि म्हणून मी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊ नये. तुम्ही नुसतं आदिवासी आदिवासी म्हणू नका. वंचित बहुजन आघाडी म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटना लिहिणाऱ्याच्या रक्ताच्या पक्षाचा मी उमेदवार आहे.
किती मताधिक्य मिळेल?
मी सगळ्यांचे, या बघा, माझी खून आहे गॅसची टाकी, सिलेंडर मी सर्वांना गॅसवर ठेवले, सर्वांना गॅसवर ठेवले, सगळे गॅसवर आहेत. धुक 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 धुक. तुम्ही त्यांचे चेहरे पहा आणि माझा चेहरा पहा, माझा खुशी खुशी आहे.
आता तुम्ही खुशी खुशी म्हणताय, समोर तुमची भावकी आहे, तुमची बहीण आहे, शरददादा सोनवणे तुमचे मित्र आहेत, सत्यशील दादा शेरकर आहे. तुमची लढाई नेमकी कोणासोबत?
अहो ही महाशिवरात्र भरले, तिथं गोडीशाव रेवडी पेढे, ज्याची गोडीशाव गोड असतील त्याची गोडीशाव घेणार आहे.
आमदार झाल्यानंतर कुठले पाच प्रश्न तुम्ही सुरुवातीला सोडवणार?
आमदार झाल्यानंतर माझा पहिला जो प्रश्न आहे तो जुन्नर तालुक्यामध्ये सहा धरणे आहेत. शेवटच्या मे महिन्यामध्ये प्यायला पाणी राहत नाही. पन्नास टक्के राखीव कोटा जुन्नर तालुक्यामध्ये राहिला पाहिजे असा माझा जी आर आहे.
दुसरा विषय,
दुसरा विषय, ज्या ज्या धरणामध्ये पोटबंधारे बांधायचे आहेत ते सगळे पोटबंधारे आम्ही क्लिअर केल्याशिवाय मी राहणार नाही.
तिसरा मुद्दा,
तिसरा मुद्दा आहे केवाडीचा पूल.
आणि सर्व जाती धर्मातील प्रत्येक माणसाला मागल त्याला गिरण वैयक्तिक लाभासाठी माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहे का मी दर आठवड्याला मिटिंग घेणार. कुठं? जुन्नर तालुक्यामध्ये पंचायत समिती किंवा तहसीलदार कचेरी, तहसीलदार, बीडीओ, फौजदार, कृषी अधिकारी, सगळे अधिकारी बोलून घेणार आणि प्रत्येक लाभार्थ्याला विचारणार, तुझं घर मोडले, तुला काय पाहिजे? घरकुल मंजूर. तुला काय पाहिजे? ताडपत्री मंजूर. तुला गिरण मंजूर. जे वैयक्तिक लाभ आहेत ह्या वैयक्तिक लाभा कमी लक्ष देणार आहे.
चौथा मुद्दा.
चौथा मुद्दा म्हणजे वाणी साहेब, जो आज टावरचा प्रश्न आहे. जुन्नर तालुक्यामध्ये काही काही ठिकाणी टावर आहे, काही काही ठिकाणी रेंजेस नाही, आणि म्हणून त्या चौथ्या मुद्द्याचा संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये रेंज आणण्याचं काम माझ्या माध्यमातून होणार आहे.
पाचवा महत्वाचा मुद्दा.
साहेब, पाचवा मुद्दा आहे ना, तो दळणवळणचा प्रश्न आहे. प्रत्येक वाडी वस्त्याला रस्त्याला रस्ते करण्याचं काम, जोड रस्ते करण्याचं काम मी करणार आहे. तसे माझे मुद्दे वीस आहेत, वेळ कमी आहे, तुम्हाला अजून पुढे जायचे रिकाम्या खुर्च्यांचा फोटो काढायला. पण हे
लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
पण आमचा म्हणणं एवढंच आहे साहेब का खुशी खुशी तुम्ही आमच्याकडे पण लक्ष द्या. शेवटी मी गरीब उमेदवार आहे, मी वर्गणीचा उमेदवार आहे. तुम्ही कुणाला तरी मगाशी एका माझ्या मित्राला प्रश्न विचारला की तुम्हाला देवराम लांडे पैसे देऊन तो करतोय, पण मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, काही काही लोकांनी आम्हाला फोन पे पैसे गेलेत. मग फोन पे मी पुण्याला मुंबईला गेलतो का? नाही. काही त्याच्यामध्ये आमच्या गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, आम्हाला कुणाला अडचण जाण्याचं नाही. मला वर्गणी एकदम खुशी खुशी होते, मला खर्चाला काही कमी नाही आणि आम्ही वडापाव खाऊन दिवस काढतोय. काल बेल्ल्याला गेलो, भेळ खाली, त्या जी निळा नारंगावला गेलो, वडापाव खाला. तुमच्या माध्यमातून बातमी गेली. पण आता ज्या आमच्यावर टीका टिप्पण्या होतात त्या टीका टिप्पणी करणाऱ्यांना माझी विनंती आहे, आम्ही कुणाचाही या ठिकाणी वाबाडा काढीत नाही. आमच्या नादाला लागू नका. आमच्यावर जर बोलले कोणीतरी म्हणतंय देवराम लांडेचा आम्हाला पाठिंबा आहे, अरे तुमचा चौघांचा पाठिंबा मला आहे.
देवराम लांडे कोणासाठी उभे आहेत, कोणाला पाडण्यासाठी उभे आहेत?
मी सगळ्यांना पाडून मी आमदार होणार आहे.
लांडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, जय शिवाजी, राघोजी भांगरेंचा,
जे पाकिटवाले पुढारी आहेत ना, ते जनतेमध्ये अफवा पसरतात का देवराम लांडे कोणाच्या तरी थ्रू आहे. अरे मला पक्षाचा तिकीट आहे, मला पक्षाचा तिकीट आहे, मी अपक्ष नाही. माझ्या पक्षाच्या दोनशे पन्नास उमेदवार महाराष्ट्रामध्ये उभे आहेत. तुम्ही देवराम लांडेला एवढं हलकं समजू नका, तुमचा सगळा पाणी तापील का ज्याला म्हणतात त्याला.
तुमचे तुमचे दोन सहकारी आज तुमच्या सोबत नाही. काळूदादा शेळकंदे, मारुती वायाळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले.
नो कमेंट, नो कमेंट. चांगलं म्हणतात.
आपल्या सोबत देवराम लांडे होते आहेत. देवराम लांडे यांचं काम आदिवासी भागातच नाही तर जुन्नर तालुक्यातील प्रत्येक गोरगरीब रंजल्या गांजल्यांना त्यांची मदत राहिलेली आहे. त्यांच्या व- वंचित आघाडीकडे त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. देवराम लांडे यांच्या माध्यमातून ह्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सुटणार अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आता पाहूया मतदार या निवडणुकीमध्ये कोणाला आमदारकीच्या खुर्चीवर बसवतायत आणि कोणाचा टांगा पलटी करतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, जुन्नर.